आम्ही जस्ट आलो आहे पालघरला आणि तुम्हाला माहिती आहे बहिणीनंतर आपण उभारण्याचा प्रयत्न करतोय. लोकल आपली बाजूनेच चालले. एक भाऊ आहेत आणि फोन करतात, काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे त्यांचा. बघू, भेटू त्यांना आणि बोलू आपण त्यांच्यासोबत काय झालं काय नाही. काय म्हणता, काय झालं? नमस्कार, काय झालं, कसं काय?
मी दादा राहणारा पाचमाडचा आहे.
हां.
पण आता त्यांचा घरचा मॅटर काय आहे ते आपल्याला जास्त माहीत नाही.
हां.
कालपासून मी कॉन्टॅक्ट केलेला, म्हणजे माझ्या बायकोची बहीण आहे ती, एक छोटासा मुलगा आहे.
हां.
तर ती बोलते मी इकडे इकडे आले, तिकडे कोण मैत्रीण तिला भेटली आणि ती तिला घेऊन गेली तिकडे. तर तिकडनं तिला मी बोललो की तू घरी ये, नंतर आपले काय करू, कारण तिचा नवरा पण गायब आहे.
हां. हां.
कसा मॅटर होता काय माहीत नाही.
हां.
तर ती वाट निघाली, पण तिकडे त्या गल्या गल्या आहेत ना, तिला काय समजतच नाही.
हां.
बोलते मी इकडे तिकडे. नंतर व्हिडिओ कॉलवर बोलून झालं आमचं की एक मुलाला बोलायला दे, त्याला मी सांगतो की त्याला नेऊन ठेव प्लॅटफॉर्मवरती. नंतर त्याच्याशी बोलणं केलं तर तो बोलते का इथून खूप लांब आहे. तर
खूप लांब आहे वापी. वापी वापी लांब गेलं ना आपल्याकडून.
हो ना, तर स्टेशन इथून संग फार संग लांब आहे, तर संग इकडे गाड्या पण नाही, संग माझ्याकडे पण गाडी नाही, तर मला
त्याने लोकेशन काय सांगितलं तुला?
वापी चामुंडा मंदिर असं सांगितलं.
120 किलोमीटर आहे. आणि ते चामुंडा मंदिर आहे ना, ते वापीच्या पण पुढे आहे.
हां, वापीच्या पण पुढे.
माझा कोण आहे का वापीचा मित्र? देवा वापी.
हो, बोल ना.
वापीमध्ये आहेत का?
हो.
आपल्या जरा एन्क्वायरी करा ना, वापीमध्ये चामुंडा मंदिर कुठे आहे?
चामुंडा?
हां.
चामुंडा मंदिर तर भाऊ लई म्हणजे लई आहेत. पारनेरला एक आहे मोठं, सगळ्यात मोठं.
सगळ्यात मोठं वापीमध्येच आहे ते.
वापीमध्ये नाही, वापीच्या पुढं वलसाडच्या पहिला आहे पारडीला.
पारडीला आहे का?
हा. काय झालं?
ठीक. काय नाही, थोडं एक त्या ताई राहिलं तिकडे.
मग येतोय का तू वापीला?
माझं तर चाललंय आता, मी बघू त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करतोय.
हा.
बघू, मी करतो तुम्हाला थोड्यात फोन.
बरं बरं, चालतं.
फोन कसा काय बंद झाला?
तू ते तिकडनं फोन कट केला आणि तुम्हाला फोन लावला आणि तुमच्याशी बोलून झाल्यानंतर फोन लावतो तर डायरेक्ट
त्यांच्यासोबत कोण आहे?
कोणीच नाही मिळत.
एकटीच आहे?
एक लहान मुलगा आहे, 1.5 वर्षाचा असेल.
बघ, मी बोललो ना वापीच्या पुढे आहे वलसाड.
हां हां, वलसाड वलसाडच बोलले ना?
आणि वलसाडमध्ये आहे चामुंडा मंदिर, कारण की मी रेग्युलर जातो ना तिकडे. मग कसं करायचं सांग तू. आता तू राहायला कुठे आहे?
मी इथे कामाला आहे नंडोऱ्या नाक्यावरती, अफोन्सोमध्ये, चिकन शॉप.
हां. अच्छा अच्छा. मग आता आता तू आलास कुठून, राहायला कुठे आता तू?
मी आता 5 माळचा राहणार आहे, पण मी इथेच राहतो सेटच्या इथे रूमवरती, इथेच राहतो.
पाच माळ, बरोबर. अच्छा. मग आता काय करायचं सांग, तुला काय वाटतंय, काय करायला पाहिजे आपल्याला? फोन पण बंद आहे ना.
हो ना.
आपण त्यांना सांगितलं असतं तुम्ही एका जागेत बसून राहा, आम्ही येतो तुम्हाला घ्यायला, कारण की ते जवळ नाही होत. ट्रेनला माणूस येऊच नाही शकत, ज्याला माहिती ना तो येऊच नाही शकत, कारण की वापीवरून शटल येते. जर त्या ट्रेनमध्ये बसून दिलं, पण हे कसं आहे, चामुंडा मंदिर जो आहे ना तो हायवेला आहे आणि हायवेपासून स्टेशन आपलं लगभग लगभग ते असं समज इथून तर डहाणू.
हां.
आणि तिकडे गुजराती लोक असे आहेत ना की कोण मदत नाही करत, गाडीवाले तर थांबतच नाही.
ते रिक्षा पण नाही संग चालत आणि असं तसं बोलत होते.
एक काम कर, आता तुला मी एक बेस्ट ऑप्शन देतो. अर्धा तास थांब.
हां.
अर्धा तास वाट बघ, ताईचा फोन चालू होतो की नाही होत. नाही झाला तर आपण जाऊ वापीला.
हां.
चालेल? काय टेन्शन नको घेऊ. जर त्यांचा फोन लागो नाही लागो, ते चामुंडा मंदिर पण तिकडे नक्की असतील नसतील ते आपण बघू. अर्धा पाऊण तास वाट बघ, ते फोन त्यांचा लागतो नाही लागत. पण असं दुसरा काही प्रॉब्लेम नाही ना की कोण दुसरा असेल आणि त्यांच्यासोबत असतील?
नाही, तसं काय नाही.
त्या हरवल्यात ना तिकडे?
हा, हरवलं.
त्या हरवल्यात.
अर्धा पाऊण तास वाट बघ फक्त, जास्त नाही, अर्धा पाऊण तास वाट बघ आणि त्याच्यानुसार मग ते आपण नाही लागला फोन तर आपण जाऊ तिकडे. मी येतो गाडी घेऊन, मग मला तिकडेच भेट. चालेल?
चालेल.
काय टेन्शन नको घेऊ, भेटतील ते.
हां.
माझा नंबर आहे तुझ्याकडे, मला फोन पण कर. आता मी पण तिकडनंच आलो, डोंबिवलीवरूनच आलो, मी पण मुंबईलाच गेलेलो. एक मुलगी हरवले ना, अर्धा तास वाट बघ. किती वाजलेत बघ, 8 वाजल्यात आता, 8:30पर्यंत वाट बघ ना, तर आपण निघू. आपण जाऊन त्यांना असतील तिकडे बसलेला तर आपण त्यांना घेऊन. ठीक आहे, चालेल, चल, काय टेन्शन नको घेऊ. हां चल. अरे काय नाही, चल, मला फोन कर तू 8:30 वाजेपर्यंत. हां.